किती कॅरेट आणले?
100 कॅरेट आणले.
एकदम एक नंबर भाव गेला तुमचा.
हा, एक
310 68, 1068 व्हेरायटी.
1400.
नाही, व्हेरायटी कोणती होती?
आपलं वनिता.
एकदम चांगला भाव गेला हा तुमचा, बाकीच्यापेक्षा चांगला आहे. धन्यवाद. आता ही किती दिवस चालेल अजून? किती दिवस येईल कंटिन्यू? धन्यवाद दादा. 600. हा, पुरा जगत में जाएगा. हा दादा, अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, 300 रुपये कॅरेट. दादा, कोणती व्हेरायटी? पॅलेडियन आहे का? किती कॅरेट आणले आज? 300 गेले ना? धन्यवाद. 300 रुपये कॅरेट. लहान मोठा माल आहे का हो? शेवटचा आहे का? 350 रुपये कॅरेट मित्रांनो, अशा प्रकारचा माल पाहू शकता. शिमला मिरची
नाही ना, पूर्ण गाडी आहे, म्हणजे 100 गाड्या म्हणजे पुढे
350 रुपये कॅरेट.
तो माणूस गेला आहे गाडीचा माणूस.
अशा प्रकारचा माल गेलेला आहे. 375 रुपये कॅरेट, 375 रुपये कॅरेट, 375 रुपये कॅरेट. दादा, व्हेरायटी कोणती? पॅलेडियन आहे का?
काय भाव गेला याचा?
7500 लागायचं आहे काय तुम्हाला?
नाही.
हा, निलाव झालं, मग लागत विचार नाही करू.
नाही नाही. आणि पहिलं कोणाला गेला रे?
व्हेरायटी कोणती आहे मिरचीची? पॅलेडियन. 385 रुपये कॅरेट मित्रांनो, अशा प्रकारचा माल पाहू शकता. पॅलेडियन व्हेरायटीची मिरची 385, 385 रुपये कॅरेट. किती कॅरेट आणले होते आज? किती कॅरेट आणले?
100 कॅरेट आणले.
एकदम एक नंबर भाव गेला तुमचा.
हा, एक
385, 100, 385 रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू शकता, पॅलेडियन व्हेरायटी मित्रांनो. आणि आपलं गाव तालुका?
बोराळे, बोराळे,
तालुका चांदवड.
चांदवड.
धन्यवाद. ही 200 गेली का हो?
हो, 200.
बलराम मिरची 200 रुपये कॅरेट मित्रांनो, अशा प्रकारचा माल पाहू शकता. 200 रुपये कॅरेट बलराम मिरची. हा काय शेवटचा कुडा आहे का? म्हणजे त्याच्यामुळं अजून एखादं होईल.
हो, शेवटचा आहे ना.
धन्यवाद. 200 रुपये कॅरेट. चला, 240 रुपये कॅरेट मित्रांनो, अशा प्रकारचा माल पाहू शकता. बलराम मिरची 240 रुपये कॅरेट, 240, 270, 270 रुपये कॅरेट मित्रांनो, अशा प्रकारचा माल पाहू शकता. ही बलराम आहे का बाबा?
हा, बलराम.
चला, बरं आहे. 270 रुपये कॅरेट.
220 रुपये कॅरेट मित्रांनो. अशा प्रकारचं बारटोक वांगे पाहू शकता, 220 रुपये कॅरेट.
नाही नाही, बातम्या नाही, बातम्या थांबा ना, ओढ राहिले.
220 रुपये कॅरेट.
नाही नाही, आली असती घेऊन 2 मिनिटं.
241, 241 रुपये कॅरेट मित्रांनो. अशा प्रकारचा माल पाहू शकता वांगे, 241 रुपये कॅरेट बारटोक वांगे, 241 रुपये कॅरेट. अशा प्रकारचा चांगला माल पाहू शकता मित्रांनो, बारटोक वांगे 290 रुपये कॅरेट, 290, 290 रुपये कॅरेट. नंबर भाव गेला भाऊ 385, 385. एकदम भारी हा.
माल भारी आमचा.
माल भारी आहे दादा. दादा, तुमचं गाव कोणतं? तालुका? दिंडोरीच्या आत. 385.
उद्या उचलून.
जा. दादा नमस्कार. आज किती कॅरेट आणले होते लांबडी वांगे?
आज आणलं होतं ना 31 कॅरेट.
ओके. कोणाला गेलं आता ते बघा, सांग मावशीला.
बस 2-4 जण आहे ना.
कोणती व्हेरायटी?
व्हरायटी कोणती विजू?
व्हेरायटी कमांडर ना? 240 रुपये गेला आज.
हा,
आता परत दुसरी चक्कर कधी?
मागच्या परवा दिवशी आणलं तेव्हा 350 गेलं, आज 240 कमी झाले बाजार.
आज कमी गेलं. आता उद्या याल का परवा?
नाही नाही, तिसऱ्या दिवशी.
तिसऱ्या दिवशी का? कुठल्या दादा, गाव कोणतं आपलं?
गंगा पाडळी, नाशिक.
तालुका? धन्यवाद दादा. 240 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. थोडी लहान मोठी साईज आहे. हे बघा, ही साईज पाहिजेत एकसारखी, होऊन जातं थोडं कमी जास्त काय. चला, धन्यवाद दादा. मित्रांनो, अशा प्रकारचे लांबडी वांगे पाहू शकता, 250 रुपये कॅरेट, 250 रुपये कॅरेट. अशा प्रकारची काकडी पाहू शकता मित्रांनो, चायना काकडी 510 रुपये कॅरेट,
गाडी पहिले माझ्याकडे आली पाहिजे.
510 रुपये कॅरेट.
मला नको घेऊ कॅमेऱ्यात.
नाही नाही, तुम्हाला नाही घेत. माऊली
लिलाव झाला का काकडीचा?
510 गेली. दादा नमस्कार. आज किती कॅरेट आणले? थोडा असं होता का?
60 कॅरेट आहे.
चायना काकडी ना? आज काय भाव गेला?
670.
काल पण 60च आणली का?
काल 60-65 हजार होते, 65 70.
तेवढा निघतेच. धन्यवाद दादा. 670 रुपये कॅरेट. चला, चांगला भाव गेला. आता हे किती दिवस चालेल अजून? किती दिवस आहे कंटिन्यू?
2 महिने चालले.
धन्यवाद दादा. 670 रुपये कॅरेट. अशा प्रकारची काकडी पाहू शकता मित्रांनो, 411 रुपये कॅरेट, 411, 411 रुपये कॅरेट.
म्हणजे पहिल्यांदा 750 जाईल.
नमस्कार. हा किती तोडा आहे दादा? किती तोडा आहे माल?
हा 11वा तोडा आहे.
अच्छा, 11वा तोडा आहे. सागर काकडी अशा प्रकारचा माल पाहू शकता. आज काय भाव गेली?
आज 450.
थोडा कलर कमी असल्यामुळं कमी भाव आहे, माल पाहून भाव आहे.
कमी भाव म्हणजे 700 रुपयापर्यंत मार्केट आहे.
तर धन्यवाद दादा. 450 रुपये कॅरेट. असे काय थोडं बोंडकं पण टाकलेलं आहे याच्यात.
हो.
कुठले गाव कोणतं आपलं?
11 आहे.
तालुका दिंडोरी का?
दिंडोरी.
धन्यवाद.
ही शिखरची
हे किती कॅरेट आणले दादा?
हे 5 कॅरेट.
हे काय भाव गेले?
490 रुपये.
आज चांगले गेले, काल जरा कमी होते ना?
हा, शिखर सीटची सोनिक.
शिखर सीड सोनिक व्हेरायटी 490 रुपये कॅरेट.
सोनिक वरायटी.
हा किती तोडा आहे?
हा पाचवा तोडा आहे.
चला, धन्यवाद दादा. 490. दादा, ही कोणती व्हेरायटी आहे?
टाटा का व्हरायटी.
टाटा. टाटा का व्हेरायटी 779. 779 गेली. आज किती कॅरेट आले? नमस्कार काका, तुमची आहे ना? 779 गेली. टाटा व्हेरायटी ना? चला, चांगली गेली. 779 रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारचे पाहू शकता मला टाटा व्हेरायटी 779 रुपये कॅरेट. उद्या नामधारी व्हेरायटीचा दोडका मित्रांनो, अशा प्रकारचा माल पाहू शकता. 500 रुपये कॅरेट, राऊंड फिगर 500 रुपये कॅरेट. आज किती कॅरेट आणले दादा? ही 500 गेली ना? ओके, धन्यवाद.
त्यांचा व्हिडिओ घ्या हो.
हा पूरा जगत में जाएगा. दादा नमस्कार. किती कॅरेट आणले आज हे?
हे 8 कॅरेट आहे.
हे काय भाव गेले दोडके?
610 रुपये.
610 रुपये कॅरेट. कोणती व्हेरायटी?
ही सोरट.
सोरट. अजून काय आणलं होतं?
काकडी आणलेली.
लिलाव झाला का बाकी आहे?
काही झालाय, काही बाकी आहे.
ठीक आहे. आता हे अजून उद्या आणाल का मग दोडके?
हो, उद्या पण आणणार.
आज 610 रुपये कॅरेट गेले. सोरट व्हेरायटी, 14 किलो वजन. ओके. कुठले दादा, गाव कोणतं आपलं?
पिंपळगाव मोर, तालुका इगतपुरी, जिल्हा नाशिक.
तालुका, जिल्हा नाशिक. धन्यवाद. चांगले गेले.
चांगला माल आहे.
हा एकदम भारी माल आहे, बेस्ट. 290 रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारचा RN व्हेरायटीचं कारला पाहू शकता. 290, 290 रुपये कॅरेट. 331 रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारचं रुशियन व्हेरायटीचं कारला आहे. 331, 331 रुपये कॅरेट. 331 रुपये कॅरेट. 385 रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारचा माल पाहू शकता. रुशियन व्हेरायटीचे कारले आहे. 385, 385 रुपये कॅरेट, रुशियन व्हेरायटी.
अशा प्रकारचं गिलकं पाहू शकता मित्रांनो, 237 रुपये कॅरेट. 7 237 रुपये कॅरेट. थोडी लहान साईज आहे. 237 रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, 270 रुपये कॅरेट. 270, 270 रुपये कॅरेट. मित्रांनो, हे गिलक्याचं लेबल आहे, पाहू शकता. 29 नोव्हेंबर 2650ला 8 कॅरेट, 331 रुपये कॅरेट गेलं बाबा गिलकं.
300.
31. व्हेरायटी कोणती होती?
आपला वनिता.
एकदम चांगला भाव गेला हा तुमचा, बाकीच्यापेक्षा चांगला आहे. धन्यवाद. 125 रुपये कॅरेट मित्रांनो. अशा प्रकारचा माल पाहू शकता, 125 रुपये कॅरेट. 125, 150 रुपये कॅरेट मित्रांनो. अशा प्रकारचा माल पाहू शकता, जाड साईज माल आहे. 150 रुपये कॅरेट. 12 18 नग, 150 रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू शकता. 14 कॅरेट आणले का आज? कोणती व्हेरायटी माहीत आहे का? व्हेरायटी माहीत आहे का? निर्मल 48. ओके, 171 रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, निर्मल 48 व्हेरायटी 18 नग. माऊली, तुमचं गाव कोणतं?
खुर्द.
तालुका
खुर्द.
आणि तालुका पेठमध्ये येते का? धन्यवाद. 171 रुपये कॅरेट. चला, चांगले गेले. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, गावठी वांगे 350 रुपये कॅरेट, 350 रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल गेला आहे 400 रुपये कॅरेट, 400 रुपये कॅरेट. अशा प्रकारचं अर्जुन व्हेरायटीचं वांगे पाहू शकता मित्रांनो, लाल वांगे 292 रुपये कॅरेट, 292, 292 रुपये कॅरेट अर्जुन व्हेरायटी. प्रकारचे वांगे पाहू शकता मित्रांनो, लाल वांगे 401 रुपये कॅरेट, 401, 401 रुपये कॅरेट. अशा प्रकारचे वांगे पाहू शकता मित्रांनो, 411 रुपये कॅरेट, 411.
गेली काही? 200. 200 रुपये ओझं अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. 200 रुपये ओझं.
अरे आम्ही बी
बोल. 270 घ्या. 270 रुपये ओझं अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो.
लेबल द्या ना, लेबल त्यांचं.
नाही, काय गरज नाही. ठीक आहे. कोण आहेत मालक? एकदम भारी. हा, तुमची आहे का? किती वजे आणले आज? पुढे या, या ना, पुढे या ना. दादा नमस्कार. किती वजे आणले आज? कोणती व्हेरायटी? नाव काय व्हेरायटीचं? धवल आहे का? 236, 936 ना? 290 गेले. एकदम भारी. चला, चांगले गेले. माऊली, आपलं गाव कोणतं? बाबळेश्वर. ठीक आहे, एकदम भारी. पूर्ण गाव जेवण कराल त्याच्यात. <laughs> तेच ना, एवढं मोठं आहे ते.
90 नाही होती तर बाकीचा विषय काय भाऊ?
बाबा, काय भाव आज?
सांगायला 250, द्यायला 200 रुपये.
नमस्कार.
तो ऊपर देखना कम कम से कम.
घ्या ना ताई, चांगलं बीट आहे. 200 फायनल का?
200 फायनल.
ओके, चांगलं आहे. चला, 250 रुपये कॅरेट मित्रांनो, अशा प्रकारचा माल पाहू शकता. दादा, कोणती व्हेरायटी? सेंट आहे का?
सगळ्या जाळ्या एवढे 50 जाळ्या होत्या.
250, एक नंबर माल आहे.
तुला पैसे मला पैसे मग.
कोणती सेंट आहे का दादा व्हेरायटी?
नाव नाही ठेवते आम्ही.
डॉलर आहे का कोणती?
मला नाही माहिती.
नाही माहिती. 250 फायनल का हो दादा? एकदम भारी. मिरची 300 रुपये कॅरेट.
कुठे बाबा, कुठे बाबा?
300 रुपये कॅरेट मित्रांनो चालू आहे अशा प्रकारची मिरची, 10 किलो वजन.
1400.
नाही, 1200 काही असं काही. काय भाव विकला आज?
1400, 1400.
ते सांगितलं तुम्ही, पण फायनल दादा काय भाव विकला आज? 1300 का? धन्यवाद. आणि वजन आहे 22 किलो. धन्यवाद दादा. अरे मानस का?
अरे मान, अरे माणूस कडक वरायटी तिखट आहे, नरम नाही हो.
300 रुपये कॅरेट अशा प्रकारचा टोमॅटो पाहू शकता मित्रांनो. आले आज किती कॅरेट आणले दादा?
गावठी का हो? बरं. कस्टमर काय भाव मागतोय?
350-400 मागू राहिले.
20-25 वाढवून द्यायचे. आता काय डोकं मॅड होऊन जाते. <laughs> 400 रुपये कॅरेट फायनल भाव. ठीक आहे, धन्यवाद दादा. आणि हा 600 रुपये कॅरेट.
तिथं 350 सांगितलं, 300 रुपये.
काय म्हणतो? 6 रुपये कॅरेट.
मी काय म्हणतो, ते अंगूनच
600. तुमचं आहे का? 1068, 1068 व्हेरायटी, 650 फायनल का हो? 650 रुपये कॅरेट.